तर चंद्रपुरात देखील महाविकास आघाडीच्या मूक आंदोलनाचे पडसाद उमटले. शहरातील गांधी चौकात काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी काळी पट्टी बांधून बदलापूर येथील घटनेचा निषेध केला. या आंदोलनात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सुभाष धोटे आणि खासदार प्रतिभा धानोरकर प्रामुख्यानं उपस्थित होते.
अरे गृहमंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे. अरे देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा दिलाच पाहिजे.
तर त्याची सुद्धा अंमलबजावणी केंद्र सरकारने केली नाही, म्हणून या सरकारचा आम्ही आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे हे सुद्धा शिवसेना भवनामध्ये बसलेले आहे.
नक्कीच आपण बघितलं असेल की बदलापूरमध्ये जी घटना झाली, कलकत्त्यात जी घटना झाली, बदलापूरमध्ये देखील दोन चिमुरड्यांवरती जो अत्याचार झाला तो अतिशय निंदनीय आहे की शाळेत जाणाऱ्या त्या छोट्या मुलींवरती तिथं सफाई कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी अत्याचार केला. त्याच्या विरोधातच महाविकास आघाडीचं आज maharashtra बंद होतं, पण कोर्टाने हे बंद नियमबाह्य आहे म्हणून सांगितलं आणि आदरणीय पवार साहेबांनी देखील सांगितलं की खऱ्या अर्थानं संविधानाचा जर का सन्मान करायचा असेल तर आपण त्याचा सन्मान करत असताना आजचं हे बंद रद्द केलं पाहिजे आणि तोंडाला काड्या फिती बांधून आम्ही आजचा हा निषेध मोर्चा सगळ्या जिल्हा स्तरावर करत आहोत. यात आपण कालही पाहिलं की नागभीड सारख्या ठिकाणी, आमच्या चंद्रपूर जिल्ह्यात नागभीड सारख्या ठिकाणी एका मनोरुग्ण स्त्रीवरती साधारणतः सहा लोकांनी बसस्टँडच्या शौचालयात अत्याचार केला आणि नक्की जिला काही समजत नाही अशी देखील महिला आज अत्याचार करण्यासाठी कमी पडत आहे. ही खरोखर अतिशय निंदनीय बाब आहे आणि याचा जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी करत आहोत.
बदलापूरच्या घटनेचा तर आम्ही निषेध करतोच करतो, परंतु एका घटनेचा निषेध करतो. काल विश्व हिंदू परिषदेच्या मार्फतीने जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी आणि चंद्रपूरच्या स्थानिक आमदारांनी जो मोर्चा काढला होता, त्या मोर्चामध्ये ज्या हिंदू बांगलादेशच्या हिंदूवर अन्याय झाला त्याचा निषेध केला, त्याचा आम्ही स्वागत करतो. परंतु त्या मोर्चामध्ये बदलापूरच्या घटनेचा साधा पुसटचा उल्लेख पण नाही केला. जिल्ह्यामध्ये जी नागभीडमध्ये घटना घडली त्याचा पण उल्लेख नाही करा केला. परंतु या सगळ्या घटनेचा त्यांनी सरकार म्हणून उल्लेख करायला पाहिजे होता, त्यांनी उल्लेख नाही केला म्हणून त्याचा पण आम्ही निषेध करतो.